आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
गटविकास अधिकारी नंदकुमार वाळेकर यांच्या मनमानी कामकाजामुळे पाणंद रस्ते रखडल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या चाळीसगाव येथील तहसील कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात झाला. यावेळी उपस्थित शेतकरी ग्रामस्थांनी माजी खासदार उमेश पाटील, माजी आमदार राजीव देशमुख यांच्यासमोर तक्रारीचा पाढा वाचला. घरकुल, रोजगार हमीच्या विहिरी यासाठी पैसा मोजावा लागत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनस्थळी उपस्थित ग्रामस्थांनी केल्यावर मात्र वाळेकर यांची बोलतीच बंद झाली. कुठलेही काम पैसे दिल्याशिवाय होत नसल्याचा आरोप यावेळी लाभार्थी वर्गाने केला.
तुमचं काय काम आहे, तुम्ही कशाला येता इथं? तरी अशी उद्धट भाषा कृपया करून, मी 65 वर्षाचा म्हातारा आहे, थांबा एक मिनिट. तर तुमच्यासारखे दोन अधिकारी माझे पोरं आहेत. हो हो, तुम्ही काय म्हणता? आणि तुम्हाला जर एखाद्या प्रतिनिधीचा दबाव असेल तर त्याच्यासाठी आम्ही दोन हात खेळायला तयार आहे.
उद्या या तुम्ही गाडी घेऊन, माजी खासदार साहेब, सगळी टीम या. तर एक रुपया सुद्धा मस्टर निघाले नाही, डुप्लिकेट वाल्यांचे मस्टर निघतायत. आम्ही काय पाप केलंय का? मला म्हणजे गाई म्हशी सोडून, उद्योगधंदे सोडून दर फेरी तालुक्याला मारावं लागते रोज. इंजिनियर झिरो झिरो मस्टर करतोय. साहेब तुम्ही भेटत नाही, थांबा, बीडीओ साहेबांकडे जाऊ नका, तुमचं कॅन्सल करून टाकू, असे दम देतात तुमचे कर्मचारी. विलास पाटील आहेत. काय आहे साहेब असं? काय आहे? म्हणजे अक्षरशः दादा व्याजाचे पैसे काढले आणि मी विहीर खोदली, मग मला एखादी तर टप्पा द्यायला पाहिजे का नाही?
साहेब, ऑफिस बाजूला
शशी भाऊ, लई त्रास दिलाय मला, लई त्रास चालू आहे. विहीर एक सुद्धा मस्टर निघत नाही. 40 फूट विहीर झालेली, एक रुपया सुद्धा नाही. ज्यांचे पोकल्यांवर कामं झालेले डुप्लिकेट, त्यांना पैसे दोन दोन चार चार मस्टर. माझं ओरिजिनल केरन आहे, तुम्ही चला टीमच्या टीम सगळी. काय चालू आहे?
दादा कमिटमेंट केलं आहे. आता गेल्यावर ते आपल्याला आंदोलन सुटायच्या आत पत्र देतील की मी या आराखड्यानुसार 15 दिवसात कारवाई करून अहवाल तयार करून तुम्हाला त्या ठिकाणी गावनिहाय सगळं करून तुम्हाला आराखडा देणार. ऐका, जर दिला नाही 15 दिवसात, तुम्ही म्हणाल माझी बदली झाली वगैरे, मला माहित नाही, येणारा अधिकारी त्याला सगळं जाऊ द्या, जे बोलाल होताल तर बोला, नसेल तर या मुद्द्यावर परत चर्चा करा. तुम्हाला अडचणी ऐका, कारण की आम्ही काही आमच्या मनाने नाही सांगत, जे कायदे ते जे धोरण आहे ते सांगतोय.
6 जुलै नंतर मला अजेंडा देऊन ग्रामसभेची डेट ठरवावी लागेल आणि मग आराखडा तयार.
त्यांनी ठरवावं लागेल म्हणजे ते तुमचं काम आहे.
हा, नाही, बनवून
आम्हाला तुम्ही आज ॲश्युरन्स करा, 6 जुलै ते 15, 21 जुलैच्या आत आम्हाला तुम्ही आराखडा द्याल.
डेट वाईज प्रोग्राम देऊ शकतो, म्हणजे आम्ही ह्या डेटला हे करू असं.
आराखडा तयार करू, पूर्ण सादर करा आणि त्याची अंमलबजावणी करा. कागदावर नका, नाही तर आता तुम्ही इथे कोर्टात जायला लावतायत.
विषय असा आहे की तुम्ही आम्हाला नुसतं लेखी नका देऊ, त्याची अंमलबजावणी करा, त्याचं प्रत्यक्ष त्याचं मार्गी लागलं पाहिजे.
नाही, अंमलबजावणी होईलच ना.
हे बघा, आता हे प्रमोद
उत्तर देताना मात्र पाणंद रस्त्याचा लवकरच प्रश्न सोडवेल असे यावेळी आश्वासन वाळेकर यांनी दिले. तर सर्व प्रश्न निकाली काढा, अन्यथा 1 जुलै रोजी शेतकरी दिवस काळा दिवस म्हणून साजरा करू, असे यावेळी माजी खासदार उमेश पाटील आणि माजी आमदार राजीव देशमुख यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या समवेत प्रमोद पाटील, रमेश विक्रम चव्हाण, दिनेश पाटील, शशिकांत साळुंके, किसनराव जोरवेकर, समकित छाजेड, दिलीप घोरपडे, नाना कुमावत यांच्यासह महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट, आपचे राहुल जाधव, अनिल निकम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनस्थळी झालेल्या आरोपामुळे वाळेकर यांना उत्तर देणे कठीण झाले होते. पंचायत समिती स्तरावर राबवल्या जात असलेल्या सर्वच योजनेचे काम दाम दिल्याशिवाय होत नसल्याचा आरोप पाहता पंचायत समितीचे कामकाज पारदर्शक नसल्याचं उघड झालं आहे. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.